नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. बरेच विद्यार्थी कमेंट करून सांगतायत की सर आमचं हॉल तिकीट जे आहे ते या ठिकाणी जिल्हा परिषद Arogya Sevak, आरोग्य सेविका, ग्रामसेवक पदाचं डाउनलोड होत नाही. तर मित्रांनो, कुठल्या कुठल्या जिल्ह्यांचे सध्या हॉल तिकीट आलेले आहेत, कुठल्या जिल्ह्याचे हॉल तिकीट आलेले नाहीत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, पेसामध्ये कुठले कुठले जिल्हे येतात, त्यासोबतच पेसा पदभरतीचं वेळापत्रक कधीपर्यंत येऊ शकते, यांच्या परीक्षा कधी होऊ शकतात याची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. महाराष्ट्र राज्यामधील पेसा कायदा लागू असलेले एकूण तेरा जिल्हे आहेत. या तेरा जिल्ह्यांचं हॉल तिकीट सध्या तुमचं डाउनलोड होणार नाही. हे जिल्हे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, जर तुम्ही या जिल्ह्यामधून येत असाल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये अप्लाय केलेला आहे, त्या जिल्ह्याचं हॉल तिकीट आलेलं आहे किंवा नाही याची देखील माहिती कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. अहमदनगर जिल्हा, या या जिल्ह्याचं सध्या हॉल तिकीट येणार नाही. याबाबत ऑलरेडी त्यांनी अशा पद्धतीची सूचना या ठिकाणी प्रसिद्ध करून माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहिली असेल. जर पाहिली नसेल तर पुन्हा एकदा याबाबत माहिती देतो. या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हा परिषद अहमदनगर येथील उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ही माहिती प्रसिद्ध केलेली आहे. सूचना काय म्हटलेली आहे पहा, जिल्हा परिषद अहमदनगर आदिवासी पेसा क्षेत्रात येत असल्याने अद्याप आदिवासी पेशा क्षेत्रातील जिल्ह्यातील विविध पदाचे वेळापत्रक अद्याप प्राप्त झालेले नाही. वेळापत्रक प्राप्त होताच जिल्हा परिषदेच्या Nagar Z P dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाईल. त्यानंतर मित्रांनो, पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये जर तुम्ही अप्लाय केलेला असेल या पदांसाठी तर तुमचे हॉल तिकीट येणार नाही. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतोय की बाकीच्या ज्या पदा पदांच्या परीक्षा आहेत त्या कसं काय झाल्या, जसं की फार्मासिस्ट असेल, ज्युनियर असिस्टंट असेल, सिनियर असिस्टंट असेल, इंजिनियरची पदं असतील तर ती जी पदं आहेत ती पेसामध्ये येत नाही. काही पदं पेसामध्ये येतात तर काही पदं पेसामध्ये येत नाहीत. अशी अठरा संवर्ग जी आहे ती पेसामध्ये येतात, त्याच्यामुळे त्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत. तर आता ही जी पदं आहेत, सध्याचं जे वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, Arogya Sevak पुरुष, Arogya Sevak महिला, कंत्राटी ग्रामसेवक या पदांचं नॉन पेसाचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. मग आता तुम्ही म्हणाल की पेसाच्या परीक्षा कधी होतील, तर मित्रांनो पेसाच्या परीक्षा ह्या तुम्हाला माहित असेल की कोर्टामध्ये पेसा बाबतीत एक रीट याचिका दाखल झालेली आहे. त्या रीट याचिकेचा निकाल अजून पेंडिंग आहे. जोपर्यंत त्या केसवर कोणत्याही प्रकारे निर्णय होत नाही तोपर्यंत या पदांच्या परीक्षा होणे शक्य नाही. ज्यावेळेस निकाल येईल त्यावेळेस या पदांच्या परीक्षा होऊ शकतात. परंतु जशा वनरक्षक पदाच्या परीक्षा झाल्या, कृषी सेवक पदाच्या परीक्षा झाल्या, तशा पेसा बाबतीतल्या देखील परीक्षा होऊ शकतात. तशी परवानगी द्या घ्यावी लागते आणि परवानगी घेतल्यानंतर केवळ परीक्षा घेऊन निकाल आणि नियुक्ती हा पेसाचा निकाल लागल्यानंतर देऊ शकतात. पण त्याबाबत ग्रामविकास विभागानं अजून कुठल्याही प्रकारे अपडेट आपल्याला देताना प्राप्त झालेलं नाही. जेव्हा प्राप्त होईल तेव्हा तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. याबाबत एक गॅरंटी देऊ शकतो मित्रांनो की तुमच्या पेसा बाबतीत जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामधील पेसाच्या ज्या परीक्षा आहेत त्या शंभर टक्के तुमच्या होणार आहेत. फक्त तुम्हाला यावेळेस थोडीशी वाट बघावी लागणार आहे, थोडासा वेळ या परीक्षेसाठी लागणार आहे. त्यानंतर आता पहा मित्रांनो, अहमदनगर झालं, पुणे झालं, ठाणे जिल्हा आहे, पालघर आहे, धुळे आहे, नंदू नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली. तरीही अशा पद्धतीची तेरा जिल्हे आहेत जे पेसामध्ये येतात. तर या जिल्ह्यांचं हॉल तिकीट आलेलं नाहीये. आता ही माहिती झाली मित्रांनो ज्या जिल्ह्याचे हॉल तिकीट आलेले नाही त्या जिल्ह्यांबद्दल माहिती. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक तीन जिल्हे आहेत ज्या तीन जिल्ह्यांचं हॉल तिकीट येणार नाही. कशामुळे येणार नाही याबाबत माहिती पहा. जसं की जिल्हा परिषद अहमदनगरने सूचना प्रसिद्ध केली होती तशाच पद्धतीने जिल्हा परिषद रायगडने त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर एक सूचना प्रसिद्ध केलेली आहे. कोणती सूचना आहे? बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी तसेच आरोग्य सेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल. तर बघा मित्रांनो, या तेरा जिल्ह्यांसोबत आता हे तीन जिल्हे देखील ऍड करा, म्हणजे एकूण सोळा जिल्हे होतील. ते तेरा जिल्हे आहेत ते पेसा बाबतीत आहेत आणि हे जे जिल्हे तीन आहेत हे बिगर पेसा म्हणजेच नॉन पेसा मधील जिल्हे आहेत, यांचे देखील हॉल तिकीट येणार नाहीत. कशामुळे येणार नाही तर विधान परिषदेच्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाली असल्यामुळे ही परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. ज्यावेळेस निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त होईल त्यावेळेस यांच्या परीक्षा घेतल्या जातील आणि त्याबाबत उर्वरित अठरा बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होतील याची नोंद घ्यावी. आणि या तीन राहिलेल्या जिल्ह्यांची परीक्षा त्यांनी नंतर वेगळं वेळापत्रक प्रसिद्ध करून त्यांच्या परीक्षा कंडक्ट केल्या जातील, त्यांच्या परीक्षाही शंभर टक्के घेतल्या जातील. जर मित्रांनो तुम्ही या तीन जिल्ह्यासाठी अप्लाय केलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे या तीन जिल्ह्याबाबत मला अपडेट मिळाली तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. आणि या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी अशी की यांना अजून थोडासा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करण्यासाठी वेळ मिळणार आहे. या तीन जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांसाठी अजून एक प्लस पॉईंट, यांना तर अभ्यास करायला वेळ मिळणारच आहे, पण ज्या नॉन पेसा जिल्ह्यामध्ये परीक्षा होत आहे त्या नॉन पेसा जिल्ह्यातील परीक्षेचा पॅटर्न यांना कळणार आहे, कशा पद्धतीचे प्रश्न येणार आहेत हे कळणार आहे. त्यामुळं त्यांना परीक्षा नंतर घेतली तर त्यांचा या ठिकाणी फायदाच फायदा आहे. त्यामुळं या विद्यार्थी या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी कसल्याच प्रकारची शंका कुशंका मनात आणायची नाही की आमच्या परीक्षा आता होणार नाहीत, आमच्या परीक्षा लांबल्या, बिनधास्त राहायचं नाही, थोडा चांगला अभ्यास करा. नॉन पेसातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये तुमचे मित्र मैत्रीण भाऊ जर बहीण कोणी जर असेल त्यांच्याकडून ही माहिती नक्की प्राप्त करा की परीक्षा कशी होती. मला माहिती कळाली तर मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता बघूया मित्रांनो की हॉल तिकीट बद्दल माहिती. ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा बारा जून दोन हजार चोवीस पर्यंत आयोजित करण्यात आलेली आहे. Arogya Sevak पुरुष या पदात त्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, ही हॉल तिकीट डाउनलोड करण्याची वेबसाईट आहे. या ठिकाणी call letter for online exam अशा पद्धतीने हेडिंग तुम्हाला पाहायला मिळेल आणि तुम्हाला कॉल लेटर डाउनलोडची जी तारीख आहे ती चार जून दोन हजार चोवीस पाहायला मिळेल. Hall ticket download is closure बाबतीतची माहिती पाहायला मिळेल बारा जून दोन हजार चोवीस. म्हणजे याचाच अर्थ काय, तर Arogya Sevak पुरुष या पदाचे शहाण्णव हजार जे विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट या ठिकाणी आपल्याला आलेलं पाहायला मिळते. तुम्ही काय करायचं आहे, मराठी किंवा इंग्लिश या ठिकाणी टिक मार्क करायचा आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकून पासवर्ड टाकून खाली कॅप्चा टाकून लॉग इन करून चेक करायचं आहे की तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे किंवा नाही. जर आलेला असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून येस म्हणून टाईप करून कमेंट करा, आलेला नसेल तर नो म्हणून टाईप करून कमेंट करा, म्हणजे मला समजेल कोणत्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे किंवा नाही ते. त्यासोबतच इतर विद्यार्थ्यांनाही कळेल. तर ही जी हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरही दिलेली आहे ऑलरेडी. माझ्याजवळ कोणाचाही रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर नसल्यामुळं मी तुम्हाला हे डाउनलोड करून दाखवू शकत नाही. जर असला असता तर डाउनलोड करून दाखवला असता मित्रांनो, म्हणजे तुम्हाला डाउनलोड कसं करायचंय किंवा डाउनलोड होत आहे किंवा नाही याबाबत देखील माहिती तुम्हाला प्राप्त झाली असती. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा इतर नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.